स्क्रीनशॉट आहे. हा,
जग जेवढं आधुनिक बनलं आहे तेवढंच त्याचा
आपलं फोन पे नंबर स्कॅनर गेलो,
हिस्ट्रीमध्ये नाही ना आली?
गैरवापर करणारे अनेकजण निर्माण झाले आहेत.
काही सोन आहे बघा
जीपे, फोनपे याचा वापर सर्वसामान्य माणूस असो किंवा
हिस्ट्री दावा मला एकदा.
हिस्ट्रीमध्ये
कोणीही असो, दैनंदिन व्यवहार असो, सरकारी व्यवहार
हा,
का
असो,
हिस्ट्रीमध्ये तर नाही आली,
अजिबात नाही. त्या ट्रान्झॅक्शन ID बी टाकून बघितला
सगळ्या ह्याच्यात केला जातो. परंतु या ॲपचा
काहीच नाही. हा,
पण काय पेमेंट काय दाखवा नाही ते.
गैरवापर करून बरेच
बर.
आणि वरनं म्हणतोय मी मोठा माणूस आहे, मी असा आहे, मी काय केलं.
जण अनेकांना लुबाडण्याचे प्रकार करतात. असाच एक प्रकार अस्लम शेख या पोलीस
काय रे बाबा, तू मोठा माणूस मग काय पेमेंट करणार नाही काय? होय,
अहो सर, बरोबर केलंय
कॉन्स्टेबलने
उठ जरा, खुर्ची उठ,
पेमेंट.
जगासमोर आणला आहे.
ह्याच्यासारखं बसू नको, तू खुर्ची उठ
त्या आरोपीला आणून
तुम्ही बघा की
इकडे
त्याची मोडस
इथं फोन पेमेंट
आणि दाखव मला तुझं
ऑपरेंडी
बरोबर आहे की नाही.
तुझं ऍप ओपन कर.
जगासमोर आणली आणि या ॲपचा गैरवापर
बघा की तुम्ही पण.
त्यातलं खोटं जर काय निघलं तर एका फटक्यातच पाडेल ते.
करून कशाप्रकारे लोकांना लुबाडलं जातं,
पहिलं खरं काय तर
अहो पण ही बघा
कसं
ऍप
की.
लुटलं जातं, आर्थिक
दाखव तुझं, ते फोन पे
अहो तुम्ही पण ही बघा की.
फसवणूक कशी केली जाते हे दाखवून दिलेलं आहे.
स्क्रीनशॉट दाखवू नको, ऍप ओपन कर ना.
अहो पण ही बघा, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल.
डेली टाइम्स 7च्या माध्यमातून आम्ही हा प्रकार
सायला सापडायला ते
अहो तुम्ही पण
जगात
बॉल,
बघा की तुम्ही इथं.
आणत आहोत.
ते ऍप ओपन कर अगोदर,
सावध व्हा, आधुनिक यंत्रणा जी
अहो
ऍप ओपन कर.
आहे तिचा वापर
हे बघा
स्क्रीनशॉट नाही, ऍप कुठला
करा, परंतु आपल्याला
अरे तुझं ती फोन पे चालू कर, बाकी
आहे?
देखील राहण्याची गरज आहे, कारण असे
राहून दे, स्क्रीनशॉट जाऊन दे.
ऍप काढ तुला मी खालचा पडतो अजून
भामटे अशा सगळ्या
ऍप्लिकेशन कुठलं आहे ह्याचं?
इकडे
गोष्टींचा
अरे
इकडे इकडं.
गैरवापर करतात. त्यामुळे आपण सातत्याने जागृतपणे
ऍप धर, त्या हातात त्या फोन पे दाखवतो, कसं दाखवत ना मी.
दोन फोन पे दिसते त्याच्याकडे.
प्रत्येक गोष्टीचा उपयोग केला
इथे एक आहे
कुठं आहे
पाहिजे.
आणि इथं पण आहे, दोन फोन पे.
त्याचं जे काही आहे तंत्रज्ञान
दोन कसं काय फोन पे? डमी आहे का नाही?
अहो नाही.
ते कुठला आहे?
आहे ते
चल ओपन कर, ओपन
हा ओपन कर, ओपन कर.
अवगत केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सावधपणे आपले सगळे प्रकार केले पाहिजे.
कर. हा हिस्ट्री दाखव इथली. हिस्ट्री नाही लाल करीन मी एका सपाट्यात. ते टेलिग्राम कसं उघडतंय डायरेक्ट?
एका पोलीस अधिकाऱ्याच्या जागरूकतेमुळे
हे बघा,
हा, कुठं हिस्ट्री?
हा सगळा प्रकार हा
कुठे काय ट्रान्झॅक्शन नाही बघा.
हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री दाखव झालेली क्रेडिट.
आपल्यासमोर आलेला आहे. आम्ही डेली टाइम्स 7च्या माध्यमातून
काय माहित मला आली नाही तर.
हा, बॅलन्स चेक कर तुझा,
आपल्या दर्शकांना सगळ्यांना जागृत
हा दाखव हा
बॅलन्स चेक कर.
करत आहोत की अशा
बॅलन्स दाखव.
हा, दाखव बॅलन्स.
प्रकारे जे गैरप्रकार होत आहेत त्याला आपण बळी न पडता अशा माध्यमांना, याच्या माध्यमांचा वापर कसा करायचा त्याचं शिक्षण घ्यावं, प्रशिक्षण
कर बॅलन्स चेक.
अहो लय पैसे आहेत हो माझ्याकडं.
घ्यावं आणि अशा डेली
हा, बघू ना एक मिनिट.
हे बघा
टाइम्स 7च्या
12,000
12,000 रुपये.
माध्यमातून जाणाऱ्या ज्या क्लिप आहेत, आम्ही दाखवणारे जे तुम्हाला प्रात्यक्षिक आहे त्याच्यातून तुम्ही सावध व्हावं आणि आपला
आहेत ना? हा, मग आता एक काम कर, आता जे अजून स्कॅनरवर पाठव बरं तू 14 15,000 पाठव द्या, 15,000 द्यावं स्कॅनर.
धर स्कॅन.
पुढचा जो काही कार्यभार असेल
अहो पण
तो 15,000
तो योग्य पद्धतीने
हा धर स्कॅनर.
पाठव. चल आता जर काय झालं, 12,000 आहेत ना तुझ्या अकाउंटला, 15 पाठव.
हाताळावा ही आम्ही विनंती करत आहोत. पहा.
तुमचा स्कॅनर ओपन करा. हा कर, 12 अकाउंटला येतं ना, 15 पाठव. कस काय गेलं रे? 12 अकाउंटला 15 कस काय गेलं तुझं?
कुठं आलं? अहो हे फ्रॉड आहे, धरून नेऊन चांगला गुन्हा दाखल करा ह्याच्यावरती.
कस काय गेलं सांग? अकाउंटला येतं ना तुझ्या? आता फटकं द्यायच्यात काय असेल ती खरं सांग, मार खायचा नसला ना. कसं कसं केलं इथले तर लगेच दाखव, काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव. चल पटकून दावाजा.
ही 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 जी ॲप्लिकेशन आहे का सर, ही ॲप्लिकेशन मी 3 महिन्यापासून फसवत आलोय लोकायला. ही फोन पे ही मी म्हातारी माणसं आहे ती सगळे फसवतो.
किती वेळा फसवला आतापर्यंत? हे म्हातारी दिसते तुला इथं बघून कळत नाही काय?
म्हातारे इथं फसलो मी, पण मी 3 महिन्यापासून वापरतोय. मी लय लोकांना फसवलंय.
कुठं कुठं का पैसा असं मारलं रे तू आतापर्यंत एवढं?
मी 3 महिन्यापासून मारतोय, आता काय सांगू, लय फसवतो लोक.
दाखव कसं प्रोसेस कसं आहे दाखव.
कसं काय काय केलं दाखवते.
या कुठनं घेतलं, काय केलं, सगळं डिटेल मध्ये सांगायचं. एक सुद्धा डिटेल हुकवाय नाही ह्यातले, सांग चल.
स्टार्ट.
आता काय कर, दोन्ही ऍप आहेत ना, जी ओरिजिनल ऍप आहे ना आणि डुप्लिकेट, ह्या दोन्हीतला फरक दाखव काय. आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्याने मारला तुला. दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं, दोन्हीतला फरक सांगायचा. ह्यात शूटिंग काढतोय, पूर्ण सांगायचं. हा चल कर ओपन.
चालू कर आज मी अगोदर. हा कर चालू. ए चल तू कर रे बाबा.
केलं चालू.
ही ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाउनलोड करून घेतलं. हे खोटं Phone Pay आणि ही माझं खरं Phone Pay. मग मी काय करत असतो, खोटं Phone Pay असं चालू करतो. हे ओरिजिनल Phone Pay सारखंच दिसतं हे पण. इथं फक्त स्कॅनरवर क्लिक होतं आहे, बाकी वर क्लिक होतं आहे, इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही. इथं फक्त याच्यावरच क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतो आहे असं. इथं असं स्कॅन होतं आहे, कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवतं आहे, नंबर पण दाखवतो तुमचं. आणि मग मी असं Phone Pay सगळ्याला करतोय आणि असं फसवतो. हे बघा, हे असं मी पिन टाकतो आणि असं Phone Pay ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होतं आहे. इथं सगळं दिसतंय पण ट्रान्झॅक्शन हा हे ओरिजिनलच वाटतंय सगळं, त्याच्यामुळे लोक फसतात.
ही ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय, कसं ओळखायचं?
हे सगळं बघा, हे असं ओरिजिनलच दिसतंय. यूट्यूबवरून शिकलोय मी असं.
यूट्यूबवर ना?
हा, यूट्यूबवरून शिकलो.
बर, आता ओरिजिनल दाखव.
हां, आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे.
त्यात आणि ह्यात काय फरक आहे, कसं ओळखायचं?
सांगतो की हे ओरिजिनलमध्ये हिस्ट्री सगळी दिसते ना. आणि याच्यात ही बघा 25,000 पाठवलेत, हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला. ओरिजिनलमध्ये लगेच हिस्ट्री, लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतं. इथं बघा हिस्ट्री.
समोरच्या बी आणि ह्या बी दिसते.
हा, समोरच्याला पण लगेच मेसेज.
ही डुप्लिकेट आहे ओरिजिनल? ही डुप्लिकेट आहे.
हे डुप्लिकेट आहे, हे डुप्लिकेट आहे आणि हे माझं ओरिजिनल आहे.
हा,
हे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनलवर कुठं पण क्लिक करतो.
अजून ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या?
ती कसं आहे माहिती आहे का, हे डुप्लिकेटमध्ये काय होतं आहे, हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती. हे डुप्लिकेट आहे, हे क्लिक होत नाही असलं याच्यावर.
अजिबात क्लिक होत नाही.
हा नाही, फक्त स्कॅनरवर क्लिक होत आहे.
स्कॅनर आणि
हा, स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त.
बॅलन्स बी चेक होतो ना?
हा, बॅलन्स पण चेक होतोय.
मागा दाखवलाय तो बॅलन्स.
हा, दाखवला, बॅलन्स पण चेक होतोय.
ओके,
हा, आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही प्रोफाईलवर.
कशाच होत नाही, फक्त QR code आणि बॅलन्स चेक होतो आणि हिस्ट्री, एवढ्या तीन गोष्टी दिसते त्या.
हा हा, किंवा बॅलन्स चेक होतोय. हा, हिस्ट्री एक दिसते थोडीशी. हा, बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा, आहे का.
हा, बघा लक्षात घ्या लोक, यात महत्वाचं आहे.
हा, आणि ओरिजिनलमध्ये कुठं पण क्लिक होत आहे.
हा, ओरिजिनलचं सगळ्यालाच माहित आहे.
हां
फरक हीच आहे की ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या आहेत, त्यावेळा तीन गोष्टी क्लिक होते, बाकी कशावर क्लिक होत नाही.
हां.
ओके, चल.
अहो सर, पण जाऊ दे की, आज झालंय चुकलंय, आता माफी मागतो की तुमची.
एवढा गुन्हा करून तू माफी 100 जणांना फसवलंय, इथं बी फसवतोय, वरून आल्याला तू मान्य केला. किती वेळ तर तू म्हणत होता ही बघा ती बघा, स्क्रीनशॉट दाखवतोय, मला काय शिकवतो का तुम्ही?
पण माफी मागतोय की मी आता.
माफी मागून काय होत नाही. पोलीस स्टेशनला गेला भाऊ, काय असेल चल पोलीस स्टेशनला गेला भाऊ, एकच चुका करणार आणि आम्हाला शिकवणार.
अहो सर पण.
नमस्कार मित्रांनो, मी अस्लम शेख, महाराष्ट्र पोलीस. तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त Phone Pay चा स्कॅम कशा प्रकारे केला जातो. आपले गोरगरीब आहेत, मंडईमधले असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असून द्या, शॉपमध्ये काम करणारे असून द्या, या प्रत्येकाची फसवणूक कशा प्रकारे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता, आपला स्कॅनर देता, ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढे निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं. तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे, त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या. तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सावध व्हा. जय हिंद.